चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम् एकेकाक्षरं पुसा महापातकनाशनम् एकेकाक्षरं पुसा महापातकनाशनम्. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. भगवान श्रीकृष्णांनी निजधाम गमन केल्याचा कथाभाग शुकदेवांनी राजा परीक्षितांना सांगितल्यानंतर राजा परीक्षित शुकदेव यांना म्हणतात, हे महात्मन, भगवान श्रीकृष्णाच्या नंतर या पृथ्वी तलावर यापुढील कलियुगामध्ये कोणकोणते राज्य राज्य करतील? तेव्हा शुकदेव म्हणतात, या कलियुगामध्ये जरासंधाच्या वंशातील पुरंजय या राजाला त्यांचा मत मंत्री सुनक मारेल आणि आपला पुत्र प्रदोत याला तो मगध देशाचा राजा करेल. त्याच्या वंशाचे राजे एकशे अडतीस वर्ष राज्य करतील. त्यानंतर शिशुनाग नावाच्या शिशुनाग नावाच्या राजाच्या वंशात नववा राजा महानंदी होईल. त्या वंशातील दहा राजे तीनशे वर्ष राज्य करतील. महानंदीच्या शूद्र पत्नीपासून झालेला नंदी नावाचा पुत्र आणि त्यांचे वंशज शंभर वर्ष पुढे राज्य करतील. नंदीच्या बेबंद कारभाराला चाणक्य नावाचा ब्राह्मण नष्ट करील आणि तो चंद्रगुप्त मौर्य याला राजा करील. त्यांच्या वंशाचे दहा राजे एकशे सदतीस वर्ष राज्य करतील. मग या वंशाचे राज्य त्यांचाच सेनापती पुण्यमित्र पुष्यमित्र हिरावून घेईल आणि स्वतः राजा होईल. त्या वंशाचे राज्य एकशे बारा वर्षे असेल. कण्ववंशी राजे तीनशे पंचेचाळीस वर्षे राज्य करतील. त्यांचे राज्य सुशर्मा या राज्याचा शूद्र सेवक बळकावील. त्यांचे अठ्ठावीस वंशज चारशे छप्पन वर्ष राज्य करतील. त्यानंतर अभीर, गधर्बी, कंक या वंशातील निरनिराळे राज्य लोभी वृत्तीज्ञ राज्य करतील. मग यवन आणि तुर्कीचे राज्य येईल. यवन आणि तुर्क त्यांच्यानंतर गुरुंड व मौन राजे होतील. हे सर्व मिळून तेराशे वर्ष तेराशे नव्याण्णव वर्ष राज्य करतील. त्यावेळी भूतनंद नावाचा राजा किलकिला येथे राज्य करत असेल. बल्हिक राजे एकाच वेळी आंध्र, कोशल, विदुर, निषद अशा निरनिराळ्या प्रदेशामध्ये राज्य करतील. मागध देशातील विश्वपूर्ती नावाचा राजा अतिशय दुष्ट असेल. तो ब्राह्मण आणि उच्चवर्णीय लोकांचे अधपतन करील. तो शूद्रप्राय प्रजेचे रक्षण करील. कलियुगाचा प्रभाव जसजसा वाढत जाईल तशी तशी वर्णव्यवस्था नष्ट होत जाईल. राज्यकर्ते स्वार्थी होतील. ते कोठेपणाने वागतील, ते खोटेपणाने वागतील, प्रजेचे हाल करतील.
कलियुगाचा प्रभाव जसा राज्यकर्त्यावर होईल तसाच तो प्रजेवरही होईल. प्रजा खोटे व्यवहार करेल, कपटी असेल, लुटमार करणारी असेल. कलियुगामध्ये धर्म, सत्य, पवित्र, क्षमा, दया, बल, स्मरणशक्ती यांचा लोप होईल आणि मनुष्य प्राणी हे अल्पायुषी होतील. कलियुगामध्ये श्रीमंत श्रेष्ठ ठरतील आणि दरिद्री अपमानित होतील. वर्ण, जात, कुळ यांचा विचार न करता तरुण तरुणी एकमेकाच्या आवडीने विवाह करतील. कपटी माणसे चतुर ठरतील. संयमी माणसांना मूर्ख ठरवले जाईल. माणसामधले ब्राह्मण्य नष्ट होईल. ब्रह्मचारी, संन्यासी यांची ओळखही त्यांच्या बाह्य लक्षणावरून ठरेल. माता पिता आणि गुरुजन यांचा अनादर केला जाईल. आपले पोट भरणे हाच पुरुषार्थ मानला जाईल. प्रतिष्ठा आणि मोठेपणा मिळावा म्हणून धर्माचे आचरण करण्याचा, प्रतिष्ठा आणि मोठेपणासाठी धर्माचे आचरण करण्याचा ढोंगीपणा या कलियुगामध्ये केला जाईल. जो बलिष्ठ असेल तोच राज्यकर्ता होईल. लोकांच्या आचार विचारातील अधपतनामुळे त्याचा परिणाम निसर्गावर पण होईल. अनियमित पाऊस, उष्णता, थंडी यामुळे दुष्काळ आणि पूर यांचे प्रमाण वाढेल, घातपात वाढतील, लोकांचे आपसातील कलह वाढतील. या सर्वांचा परिणाम प्राण्यावरही होईल. ते बुटके, रोगी आणि अल्पायुष्य होतील.
वर्णव्यवस्थेबरोबरच वर्णव्यवस्थेबरोबर आश्रम व्यवस्थेचाही लोप होईल. वानप्रस्थी आणि वानप्रस्थी आणि संन्यासीही संग्रह करून संपत्ती साठवतील, व्यापार करतील. बाबांनो, कलियुगाचे लक्षण पहा. कलियुगामध्ये वर्णसंकर, कलियुगामध्ये वर्णसंकर आणि जास्त प्रमाणात वर्णसंकर होऊन धर्मांचा आणि वेदांचा ऱ्हास होईल. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये पण वर्णसंकर हा उल्लेख आलेला आहे. तोच या कलियुगामध्ये पुढे येत असून धर्मांचा आणि वेदांचा ऱ्हास होऊन माणसांच्या ऐश्वर्यांचा आणि बळाचा नाश होईल. पण परीक्षिता, या युगातही, या कलियुगातही परत एकदा धर्माची स्थापना होईल. लोक सरप्रत होतील. शंभल नावाच्या गावात विष्णुयश नावाच्या ब्राह्मणाच्या पोटी विष्णुयश नावाच्या ब्राह्मणाच्या विष्णुयश नावाच्या ब्राह्मणाच्या पोटी कल्कीचा अवतार होईल. तो दुष्टांचा निपांत करून धर्मांची पुन्हा पुनर्स्थापना करेल. कलियुगाची मर्यादा ही देवांच्या गणनेप्रमाणे बाराशे वर्षे आहे व मानवाच्या गणनेप्रमाणे चार लाख बत्तीस हजार वर्षे आहे. देवांच्या गणनेप्रमाणे जेव्हा दोनशे वर्षे होतील, देवांच्या गणनेप्रमाणे जेव्हा दोनशे वर्ष उरतील तेव्हा या तेव्हा या कलियुगामध्ये धर्माची पुन्हा पुनर्स्थापना होईल. शुकदेव म्हणतात, हे परीक्षिता, मनुष्य जेव्हा जन्माला येतो तेव्हा एकटाच येतो. तो आपली संपत्ती, आपले आप्त यांना बरोबर नेऊ शकत नाही. तो एकटाच असतो. या मातीतून जन्माला येणारे पार्थिव शरीर हे मातीमध्येच विलीन होते. म्हणून माणसाने मीपणा, अहंकार हा सोडून द्यावा. या सृष्टीवर, या पृथ्वी तलावर परमात्म्याची सत्ता आहे आणि त्यांचे अनुसंधान हेच अंतिम सत्य आहे. सत्य, दया, तप, दान हे चार गुण म्हणजेच धर्माचे चार चरण आहेत. सत्ययुगात हे चारही गुण, सत्ययुगात हे चारही गुण माणसांच्या ठाई होते. त्रेता, द्वापार आणि कली या तीन युगात ते एक एक कमी होत गेले. कलियुगामध्ये फक्त एकच चतुर्थ गुण उरला आहे. कलियुगात जरी दोष असले तरी या कलियुगामध्ये नामस्मरण आणि भक्ती, नामस्मरण आणि भक्ती हा मोक्ष मिळविण्याचा सोपा मार्ग आहे. या सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय सतत होत असतो. लय होताना जो प्रलय होतो तो प्राकृतिक लय आहे, पण मोक्ष हा आत्यंतिक प्रलय आहे. तो प्राप्त झाला की मनुष्य प्रकृतीच्याही पलीकडे जातो. परीक्षिता, माझा मृत्यू होणार आहे ही तू कल्पना सोडून दे. मृत्यू हा देहाचा विकार आहे आणि तू म्हणजे देह नाही, तू आत्मा आहेस. हे राजा, आता तू तुझ्या हृदयात त्या परमपित्याची, त्या केशवाची स्थापना कर. विषामुळे साप चावून तुझ्या देहाचा मृत्यू होईल, परंतु तुझा आत्मा नाश पावणार नाही. तुझा आत्मा परमात्म्यात विलीन होईल. मीच परमधाम आहे, मीच परमस्वरूप ब्रह्म आहे, असा तू विचार कर. परीक्षिता, तू मला विचारले होतेस की आसन्न मरण, आसन्न मरण मनुष्याने कोणते साधन करावे? त्या प्रश्नाचे उत्तर आहे अहम ब्रह्मस्मी हे ध्यान करावे. त्याने हरिकथा श्रवण करावी, त्याने आत्मस्वरूप श्रीकृष्णांचे स्मरण करावे, त्याने पूर्ण विरक्त व्हावे. इंद्रिय, मन, चित्त, बुद्धी, अहंकार या सर्वांनाच आत्मस्वरूपामध्ये विलीन करावे. शुकदेवांचा उपदेश ऐकून राजा परीक्षित म्हणाला, शुकदेव, मी आता निर्भय झालो आहे. बाबांनो, श्रीमद भागवत श्रवणामुळे निर्भयता आणि निसंदेहता प्राप्त होते. हृदयामध्ये साक्षात परमेश्वराचा प्रवेश होतो. सर्वांच्या ठाई भगवंताचे दर्शन होते आणि परमप्रेमाची प्राप्ती होते. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. हे नाथ नारायण वासुदेवाय.